नमस्कार. आज दिनांक 21 ऑक्टोबर. आज आपण सांगोला तालुक्यातील अचकदानी एखतपूर रोडवर आहोत. तर या ठिकाणी अचकदानीहून एखतपूर मार्गे सांगोल्याला जाताना रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला बोराची झाडं दिसलेली. तर ह्या बोराच्या झाडाविषयी आपण आज थोडंसं जाणून घेऊ. आता जाऊ आपण बोराची झाड पाहायला. तर बोराचं झाड आहे. बघा, इथं झाड आपण पाहतोय. बघा, एकदम बोराचं झाड आपण पाहतोय. हे साधारण 5 ते 10 मीटर हाईट एवढं वाढतं ते. तर ही जी फळं आहेत हे साधारण नोव्हेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान येतात आणि ह्या दरम्यान पिकतात. पण जो काही हवामान बदल होत आहे त्या हवामान बदलामुळं आता ऑक्टोबर चालू आहे, आज 21 तारीख आहे, तर आपल्याला ही फळं पिकलेली अशी आपल्याला पाहायला मिळतात. आता दिवाळीचा सीझन चालू आहे, दिवाळी चालू आहे आता, तर दिवाळीमध्येच आपल्याला ही छोटी छोटी फळं अशी पिकलेली फळं आपल्याला खायला मिळत आहेत. तर ह्या फळांची जी चव आहे, ह्या फळांची चव अशी किंचित गोड तुरट अशी ही फळं लागतात आणि ही खूप आयुर्वेदामध्ये ह्या फळांना खूप महत्व आहे. तर पचन क्रियेला ही खूप चांगली मदत करतात फळं हे. ह्याने म्हणजे पचन चांगलं होतं ह्या फळांमुळं. आता ह्याचे काटे एकदम असे तीक्ष्ण असतात, तर असं जपूनच काढावं लागतं थोडंसं. हे बघा, आता शर्ट वगैरे शर्टला पण लागू शकतात हे. तर आता हे थोडंसं पिकलेलं आहे फळ, ते आता आपण खाऊन बघू. हा, असं किंचित असं आंबट गोड आहे हे फळ आणि तुरट आहे, पचायला एकदम बेस्ट आहे हे फळ आणि खूप चविष्ट आहे फळ.